ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, प्रिया ही रविराजांच्या हातातून डॉक्टरांनी औषधाची दिलेली चिठ्ठी हिसकावून घेते आणि ती बघायला लागते. तेव्हा पूर्णा आजी तिला म्हणतात, तन्वी ती औषधाची चिठ्ठी कल्पना नाही तर सायलीला दे, त्या तिला वेळेवर गोळ्या देतील. तेव्हा तन्वी म्हणते, ही माझी आई आहे, तिला गोळ्या देण्याची जबाबदारी, तिची काळजी घेण्याची जबाबदारी माझी आहे. ती रविराज सरांना म्हणते, बाबा मी देईल वेळेवर औषध, बाबा मला माहिती आहे मी कधी कधी जरा हट्ट करते, पण प्लीज मला एकदा चान्स द्या. मग रविराज तिला म्हणतात, तन्वी तूच गोळ्या दे प्रतिमाला, फक्त मी अश्विनकडून गोळ्या मागवून घेतो. आणि ते तिच्याकडून ती औषधाची चिठ्ठी परत घेतात. नंतर मग इकडे रूम मध्ये सायली अर्जुनला म्हणते, बघितलं ना तुम्ही, प्रियाने प्रतिमा आत्यांना गोळ्या देण्याची जबाबदारी घेतली आणि तुम्ही म्हणता ती तन्वी नाहीये. प्रिया कितीही चिडखोर असली ना तरी ती तिच्या आईकडे दुर्लक्ष करणार नाही. अर्जुन फक्त सायलीच्या बोलण्यावरती हम्म हम्म असं करत असतो. तेव्हा सायली चिडते आणि म्हणते, माझे मुद्दे तुम्हाला पटत नसले ना तेव्हा तुम्ही हम्म हम्म असं करत असता. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता नाही करत. तेव्हा सायली म्हणते, मग कबूल करा ना, प्रियाच तन्वी आहे आणि हा विषय बंद करून टाका. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण मी आता हा विषय काढलाच नाहीये. मग सायली म्हणते, पण तुमच्या मनातून तर तो गेला नाहीये ना. मग परत अर्जुन हम्म असं म्हणतो आणि आता सायली चांगलीच चिडते. अर्जुन तिला म्हणतो, मी काय बोललो तर तुम्हाला चालत नाही, मग हम्म म्हणलं तरी तुम्हाला आवडणार नाही, मग मी काय करू मिस सायली. सायली त्यावरती म्हणते, तुमचं जे वकिलांचं डोकं आहे ना त्याला जरा विश्रांती द्या. आणि सायली म्हणते, जाऊ दे, मी कशाला तुमच्याशी बोलत बसू, झोपते मी. अर्जुन तिला गुड नाईट बोलतो आणि त्यामुळे तर सायली अजूनच चिडते आणि झोपायला जाते. ती झोपल्यावरती अर्जुनला सायलीच्या तळपायावरची तुळशी पत्राची खूण दिसते आणि ती बघून अर्जुन पूर्ण शॉक होतो. तो जवळ जाऊन सायलीचा पाय बघणार इतक्या सायली उठते आणि अंगावरती घेते. नंतर सकाळी सायली ही प्रतिमा आत्यांना दूध घेऊन जात असते. तेव्हा रविराज सर तिला म्हणतात, सायली, डॉक्टर श्रद्धाने प्रतिमाला दिलेल्या गोळ्या आहेत, या एवढ्या प्रतिमाला दे. तेव्हा प्रिया नाश्ता करता करता लगेच उठते आणि सायलीला म्हणते, तू का माझ्या आईला गोळ्या देणार आहेस? आईला मी गोळ्या देणार असं ठरले ना, मग तिला दूधही मीच देणार आणि गोळ्या पण मीच देणार. मग सायली म्हणते, ठीक आहे दे. प्रिया त्या गोळ्या आणि दूध प्रतिमाकडे घेऊन जाते आणि तिला गोळ्या देऊ लागते आणि मनातच म्हणते, आता या गोळ्या फेकून देऊन यात मी साध्या गोळ्या टाकते, मग बघू हिचा मेंदू सुधारतोय की असाच हितमत राहतोय. हे सर्व चालू असताना सायली अर्जुनला म्हणते, बघितलं ना प्रिया कशी तिच्या आईची काळजी घेते, हे सर्वांना जाणवतोय. पूर्णा आजी प्रियाला सांगतात की प्रतिमाचं दूध पिऊन झालं की तिला तिच्या रूममध्ये घेऊन जा. पण प्रिया लगेच म्हणते, पूर्णा आजी मला आता अर्जंट बाहेर जायचंय, कॉलेजमध्ये एक असाइनमेंट अर्जंट सबमिट करायची आहे.
म्हणून ती तिथून घाईमध्ये निघून जाते. अर्जुनला प्रियावरती संशय येतो. तो म्हणतो, हिचं कधी कॉलेज, कधी क्लास, कधी इन्स्टिट्यूट असतं, शिकते तरी कुठे आणि आता अशी अचानक गेली कुठे? मग अर्जुन पण तिच्या मागे लगेच निघतो. अर्जुन प्रियाचा पाठलाग करतो. इकडे घरी सायली देवासमोर हात जोडून देवाला सांगत असते, प्रतिमा आत्यांची लवकर स्मृती परत आणा. पूर्ण आजी आणि रविराज सर यांच्या खूप अपेक्षा आहेत. मग सायलीला आठवतं, डॉक्टर श्रद्धा म्हणाल्या होत्या प्रतिमा आत्यांच्या केसमध्ये इतरही उपचार असू शकतात, काय काय उपाय करू शकतो याचा ती विचार करू लागते. ती मनात म्हणते की फक्त औषधावर अवलंबून न राहता ते उपाय करून बघितले तर डॉक्टरांना विचारायला हवं. मग ती लगेच डॉक्टरांना फोन करते. ती डॉक्टरांना म्हणते, मी सायली सुभेदार बोलत आहे. डॉक्टर तिला विचारतात, प्रतिमा वहिनी कशा आहेत, ठीक आहेत ना? सायली म्हणते, ठीक आहेत त्या, त्यांच्या सर्व गोळ्या आम्ही वेळच्या वेळी देत आहोत. मग सायली डॉक्टरांना विचारते, डॉक्टर तुम्ही म्हणाला होता ना की प्रतिमा आत्यांच्या केसमध्ये इतरही काही उपाय असू शकतात, म्हणजे ते आउट ऑफ the box आपण तसं काही करू शकतो का? मग डॉक्टर तिला सांगतात, एक उपाय आहे आणि जर त्याचा फायदा झाला ना तर खूप होऊ शकतो, पण थोडा रिस्की आहे. तेव्हा डॉक्टर तिला सांगते, माझ्याकडे जेव्हा प्रतिमा वहिनींसारख्या पेशंट येतात ना तेव्हा मी त्यांना बरेचदा त्यांना आधी घडलेली घटना परत घडवण्याचा सल्ला देते. म्हणजे जर एखादा माणूस उंचावरून पडून जर शॉकमध्ये गेला असेल तर आम्ही ती सिच्युएशन परत रिक्रिएट करतो, जेणेकरून त्याला वाटेल तो आता उंचावरून पडणार आहे. मग त्याला त्याच्यासोबत पूर्वी झालेलं आठवायला मदत होते. पण प्रतिमा वहिनींच्या बाबतीत ही सिच्युएशन रिक्रिएट करणं खूप कठीण आहे, त्यामुळे आपण सध्या त्यांना औषधच देऊ. तेव्हा सायली डॉक्टरांना म्हणते, म्हणजे वीस बावीस वर्षापूर्वी घडलेला अपघात जर रिक्रिएट केला तर प्रतिमा आत्यांच्या बाबतीत चमत्कार घडू शकतो. तेव्हा डॉक्टर हो म्हणते आणि सायली त्यांना thank you म्हणून आनंदाने फोन ठेवते आणि देवाच्या पाया पडते. इकडे अर्जुन हा प्रियाचा पाठलाग करतच असतो. प्रिया गाडी महिपतच्या घरापाशी थांबवते आणि म्हणते, आज काही करून साक्षी आणि महिपतला भेटून पुढचा प्लॅन ठरवायलाच हवा. पण प्रियाला गाडीच्या आरशात अर्जुनची गाडी दिसते. ती घाबरून जाते आणि म्हणते, मी महिपतला भेटणार हे त्याला कळलं की काय, म्हणून तो माझा पाठलाग करतोय. अर्जुन इकडे गाडीमध्ये म्हणतो, हे तर महिपत शिकरेंचं घर आहे, प्रिया इथे का आली असेल? प्रिया इकडे विचार करत असते की आता काही झालं तरी मला फेस तर करावंच लागेल. प्रिया गाडीतून उतरून अर्जुनच्या गाडीपाशी जाऊन म्हणते, अर्जुन तू इथे? अर्जुन तिला म्हणतो, हे मी तुला विचारायला हवं की तू तर कॉलेजला चालली होती, मग तू या रस्त्याला काय करतेस? तेव्हा प्रिया त्याला म्हणते, रस्त्यालाच पुढे माझी मैत्रीण राहते, मग आम्ही दोघी सोबत कॉलेजला जाणार आहोत. मला ना अचानक कळलं माझ्या गाडीच्या टायरमध्ये हवा कमी आहे, म्हणून मी ते चेक करायला इथे उतरले. बघते तर तू इथे, तू काय माझा पाठलाग करतोयस का? अर्जुन म्हणतो, मी तुझाच पाठलाग करतोय, कारण तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा आहे ना मला, म्हणून म्हटलं तुझं कॉलेज संपलं की आपण कुठेतरी बाहेर जाऊयात. त्यावर प्रिया खूप खुश होते आणि म्हणते, मग आता कॉलेज कॅन्सल, आपण कुठेतरी कॅफेमध्ये जाऊयात. पण अर्जुन म्हणतो, कॅफेमध्ये कशाला, आपण माझ्या ऑफिसमध्ये भेटूयात, माझ्या केबिनपेक्षा प्रायव्हेट जागा कुठे असणार आहे.
मग प्रिया पण लगेच तयार होते. ती म्हणते, ठीक आहे, मी दहा मिनिटातच पोचते. अर्जुन मनात विचार करतो, प्रियाच्या पायावर बर्थ मार्क आहे की नाही हा बघायचा मस्त चान्स मिळाला. चैतन्य आणि अर्जुन एक भारी ट्रिक काढतात. प्रियाच्या पायावर कॉफी सांडते आणि कॉफी सांडल्यावर अर्जुन तिला म्हणतो की ती धुवून ये, नाहीतर चटका बसेल तुला. मग प्रिया अर्जुनच्या जाऊन पाय धुते आणि जेव्हा प्रिया बाथरूमच्या बाहेर येते तेव्हा अर्जुन आणि चैतन्य तिला म्हणतात, अगं ये ना, तुझा पाय पुसून देतो आम्ही. पण प्रिया म्हणते, नको, पाय नको पुसू. आणि तिथून मग ती जायला लागते. ती जात असताना पाय ओला असल्यामुळे ज्या पायावर तिने जे स्केच पेनने तुळशीपत्र काढलेलं असताना ते मिटून जातं आणि त्याचे डाग फरशीवर लागतात आणि अर्जुन लगेच ओळखतो, हा तर स्केच पेनचा किंवा पेनाचा डाग आहे, म्हणजे प्रियाच्या पायावरचं तुळशीपत्र हे खोटं आहे. तो तर मित्रांनो, या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.